नमस्कार, माझं नाव शब्बीर खान गुन्हे खान. सहा महिन्यापूर्वी pusad तहसील कार्यालय अंतर्गत झालेला धान्य घोटाळा मी आपल्या समोर उघडकीस आणला. याच्यात समाविष्ट असलेले pusad तहसील कार्यालयाचे अधिकारी आणि अठरा कंट्रोल डीलर्स यांच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून व्हावी म्हणून मी उपोषणाला बसलो होतो. एकोणतीस सात दोन हजार चोवीसपासून माझा उपोषण सुरू झाला. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला तहसील कार्यालयामार्फत जे चौकशी समिती नेमण्यात आली होती त्यांच्याद्वारे मला हा अहवाल पाठवण्यात आला. त्या अहवालमध्ये मूळ ज्या माझा तक्रार होता, माझी जी तक्रार होती त्याचा कुठ कुठेही उल्लेख नाही. माझी मूळ तक्रार होती कंट्रोल डीलरने आपल्या युनिटपेक्षा जास्त पैसे का भरले आणि तहसील प्रशासनाने ते का पास केले. या संदर्भात जेव्हा तहसीलदार नायब तहसीलदार श्री इंगोले साहेब मला अहवाल देण्यासाठी आले होते, तर जब मी मला अहवाल भेटला, मी माझा उपोषण तुर्तास मागे घेतला. काही डीलरमार्फत अशी चर्चा चालू आहे की मी मॅनेज झालो. मी मॅनेज झालो नाही आणि होणारही नाही. माझी जे लढाई आहे ते चालू राहणार. जेव्हा हे अहवाल देण्यासाठी इंगोले साहेब माझ्याजवळ आले होते तेव्हा आमच्यात काय संवाद झाला ते मी मोबाईलद्वारे रेकॉर्ड केलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता आमच्या संवादमध्ये कोणी खरं बोलायला आणि कोणी खोटं बोलायला, त्यांचे एक्सप्रेशन तुम्ही पाहू शकता, त्यांचा तोंड तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही ठरवा की हे प्रकरण नेमकं खरं आहे की खोटं आहे. रेकॉर्डिंग करू शकतो मी. आता साहेब तुम्ही चौकशी केली,
आम्ही चौकशी करून आवाज
थांबा ना, मी मला प्रश्न तर करू द्या. मी तुम्ही चौकशी केली साहेब, इकडे ऐका ना साहेब, इकडे ऐका. हो ओ अनिता ताई दोन मिनटं. साहेब तुम्ही चौकशी केली, चौकशीमध्ये जे मूळ आमचा अर्ज होता ते तुम्ही वाचलं का?
हो, आम्ही तुमचा मूळ अर्ज पूर्ण वाचलेला आहे.
याच्यात ते मुद्दा याच्यात ते मुद्दा नाही आहे साहेब.
तुम्ही पहिले हे घेऊन घ्या सर्व. आम्ही सर्व मुद्दे टाकलेले आहेत सर्व.
नाही ना साहेब, अहवाल वाचला मी.
आवाज आवाज वाचला तर आम्ही तुमच्या चौकशी करून आम्ही सर्व हो वाचली सर्व तुमची.
आमची मूळ तक्रार वाचा ना साहेब. नाही ना, हे मुद्दाच नाही अहवालमध्ये. म्हणजे तुम्ही पैसे खाऊन, डीलरशी पैसे खाऊन तुम्ही याच्यात मॅनेजमेंट केला.
आम्ही काल आम्ही आम्ही पूर्ण क्लिअर केला आहे. आम्ही काही कोणाचं काय, आम्ही आमच्या पद्धतीनं
तुम्ही तुम्ही जे चौकशीमध्ये जे आहे, तुम्ही श्री इंगोले साहेब, फटाळे मॅडम आणि संगीता थेर मॅडम यांनी डीलरशी पैसे खाऊन खोटा अहवाल आहे साहेब.
चांगल्या प्रकारे चौकशी केलेली आहे. नाही नाही असं आम्ही काहीच केलं नाही. आम्ही आमच्या आम्ही आमच्या तुम्हाला काय तुम्ही अहवाल घ्या घ्या
नाही, मूळ आपली अर्ज हे आहे तक्रार.
आम्ही तुमच्या
या तक्रारच्या अनुषंगाने याच्यात एकही प्रश्न नाही.
आम्ही सर्व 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 चौकशी केली आहे.
नाही साहेब, मी वाचलं ना अहवाल.
सर्व चौकशी केलेली आहे आम्ही.
अहवालमध्ये माझा प्रश्नच नाही जे मी प्रश्न केलं अर्जामध्ये.
हे सर्व तुम्ही घ्या तुम्ही आणि उपोषण परावृत्त व्हा.
तक्रारमध्ये मी जे प्रश्न केला याच्यात एकही मुद्दा नाही.
आम्ही आमचा अहवाल दिलेला आहे, तुम्ही लागल तर मी अपील करू शकता.
तुम्ही पैसे खाऊन, डीलरशी पैसे खाऊन, तुम्ही तुमच्या समितीनं पैसे खाऊन डीलरशी हे खोटा अहवाल दिला.
आम्ही सर्व दिलेलं आहे.
या अहवालमध्ये मी जे तक्रार केली तक्रारचा एकही मुद्दा याच्यात नाही.
अहवाल झालेला आहे.
याच्यात एकही मुद्दा नाही. मी जे तक्रार केली याच्यात एकही मुद्दा नाही.
आम्ही सर्व मुद्दा घेतलेला आहे.
यांनी डीलरशी पैसे खाऊन संगमत करून खोटा अहवाल दिला.
आपण काय करू, आपल्याला मान्य नसेल तर आपल्याला अपील करता येईल ना या.
हे अहवाल खोटा आहे. मी यांना उत्तर द्यायलो साहेब अहवालचा.
तेच द्या द्या.
माझा हक्क काय उत्तर द्यायचा? या या अहवालमध्ये मी जे अर्ज घेतो मी,
घेत नाही म्हणून घेते, त्यांची चूक समजावून सांगायला की कुठं चुकली.
हे अहवाल खोटा आहे.
तुम्ही अहवाल घ्या तुम्ही फक्त.
मी अहवाल घ्यायलो, मी अहवाल घेतो ना साहेब, अहवाल घ्यायलो मी.
आम्ही आम्ही आमच्या प- प- योग्य घ्या ना अहवाल तुम्ही.
पण मुळात तुम्ही मला हे बोला, तुम्ही अर्ज वाचून चौकशी केली का?
आ- आम्ही सर्व अर्ज सर्व चौकशी केली आम्ही त्या
पण हे माझा अर्ज माझ्या तक्रारीनुसार याचा मुद्दाच नाही ना, मग काय चौकशी केली?
आमचे सर्व मुद्दे, आम्ही सर्व मुद्दे आले.
माझी तक्रार आहे, वाचा कोणी बी, आणि यांचा अहवाल वाचा.
तुम्ही याच्यावर अपील करू शकता.
याच्यात जर ते मुद्दा असेल तर मला बुटानं मारा, मी तयार आहो. याचा अर्थ काय आहे की यांनी हे डीलरशी पैसे घेऊन खोटा अहवाल दिला.
आम्ही सर्व चौकशी आम्ही आ- चांगल्या प्रकारे च- चौकशी सर्व केलेला अहवाल द्यायला.
नाही ना साहेब, माझी तक्रार वाचा ना, माझी तक्रार वाचा ना साहेब.
ते तुम्ही तुम्ही याच्यावर अपील करू शकत असाल. तुम्ही अपील करा याच्यावर.
साहेब माझी तक्रारचा एकही मुद्दा नाही. मी अहवाल घ्यायलो, अहवाल घेतो मी, पण याच्यात ते मुद्दा का नाही उचलला तुम्ही?
घ्या अहवाल तुम्ही अहवाल घ्या. सर्व मुद्दे टाकले आम्ही त्यातनी सर्व टाक नाही नाही सर्व मुद्दे टाकले आम्ही.
नाही ना अहवाल हे पहा ना साहेब, माझा मुद्दा काय होता, हे डीलर्सनी यांच्या युनिटपेक्षा जास्त पैसे का भरले आणि तहसील कार्यालयाने ते पास का केलं?
आम्ही मुद्दे टाकले, ते वाचून घ्या. तुम्हाला लागत असेल तर आम- आमच्यावर अपील अपील करा. आम्ही सर्व मुद्दे टाकले,
कायद्यानुसार एक एक किलोही राशन जास्त पास करता येत नाही किंवा युनिटपेक्षा एक किलोही राशन जास्त पैसे भरता येत नाही.
आम्ही सर्व केलेलं आहे.
डीलरनी दुप्पट तिप्पट पैसे का भरले आणि तहसील कार्यालयाने ते पास का केला? याच्यात अहवालमध्ये एकही त्याचा उल्लेख नाही.
सर्व आले ते अहवाल वाचून घ्या तुम्ही सर्व अहवाल वाचून घ्या, मग सांगा आम्हाला तुम्ही.
वाचलं ना साहेब, वाचलं साहेब अहवाल.
तुम्ही अहवाल घेतला नाही तर काय वाचला तुम्ही?
अहो मला अहवाल आला साहेब,
ठीक आहे
अहवाल आला माझ्याजवळ.
ठीक आहे ठीक आहे. हे घ्या पत्र घ्या घ्या हे हे घ्या अहवाल आणि सही मारा याच्यावर.
त्याच्यावर सरळ त्याच्यावर सरळ शेरा देऊन द्या, अहवाल चुकीचा दिलेला आहे,
हो हो
घ्या
माननीय इंगोले साहेब यांच्या म्हणण्याप्रमाणे मी सही करत आहे, मला अहवाल मान्य नाही, मी अपीलमध्ये जात आहे, असा शेरा देऊन द्या, फोटो घेऊन घ्या, फोटो घेऊन
हे तुम्हाला आम तुम्हाला समितीला आमचा अहवाल तुम्हाला देतो आम्ही. अहवाल घ्या तुम्ही वाचा सही मारा.
दादा, कॅमेरा धरा इकडे या.
मॅडमला येऊ द्या, मॅडमला येऊ द्या, येणार आहे ना मॅडमला येऊ द्या,
कुठं आहे मॅडम? हो येऊ द्या, उद्या थांबा दोन मिनिट. नाही नाही ते व्हिडिओ कट नाही करायचा, व्हिडिओ कट केला
चालू चालू तुम्हीच पकडा ते.
हो. म्हणजे अर्जात जे आपले प्रश्न आहे ते प्रश्न कंट्रोल डीलरला विचारले नाही किंवा माझा अर्जाचंही वाचन केलं नाही. पैसे खाऊन या समितीनं खोटा अहवाल लिहून दिला.
सर्व ते-
एकही मुद्दा माझा, हे माझी अर्ज आहे, कोणी वाचू शकता आणि यांचा अहवाल वाचू शकता.
आम्ही पूर्ण अहवाल केलेला आहे.
मी हे व्हिडिओ बनवणार आहे, याच्यावर बी मी व्हायरल करणार आहे.
तुम्ही हे अहवाल घेऊन घ्या, अहवाल घेऊन
अहवालमध्ये माझा प्रश्नच नाही.
अहवाल घेऊन घ्या.
म्हणजे याचा अर्थ काय आहे, या समितीनं डीलरशी संगमत करून पाच ते दहा लाख रुपये घेऊन मॅनेज होऊन माझे प्रश्न ठेव न ठेवता त्यांना क्लीन चिट दिल्यासारखा अहवाल लिहिला.
काहीच केलेलं नाही.
कॅमेरा बरोबर आहे. या डीलरला, हे जे सर्व चोर डीलर आहे यांना क्लीन चिट दिल्यासारखा अहवाल लिहून दिलं मला.
घ्या अहवाल घ्या.
म्हणजे माझा जे अर्ज आहे मुळात सहा महिन्यापासून तेरा चौदा अर्ज केलेले तक्रार मी, त्या तक्रारीनुसार एकही प्रश्न याच्यात नाही.
घ्या ना अहवाल. तुम्ही अहवाल घ्या ना तुम्ही आमचा.
मला ते तुम्ही धान्य उचलला ते सांगू नका की न उचलल्या ते सांगू नका.
तुम्ही याच्यावर अपील करा काय करायचं. हे घ्या,
धान्य कुठं गेला मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हे घ्या तुम्ही, हे आम्ही सर्व अहवाल हे घ्या तुमचा अहवाल घ्या.
मला फक्त साहेब तुम्ही मधात बोलू नका, तुम्हाला मुळात काहीच माहीत नाही. सात महिन्यापासून मी एकटा लढायलो याच्यात. हे माझ्या घराची लढाई नाही आहे. ते हे सोडा मंडप पळाले. या मॅडम
अहवाल द्या त्याला.
अहवाल देत आहे ना आपण.
हे घ्या.
बसा ना मॅडम, थोडंसं बोलायचं होतं थोडासा.
हे बंद करा ना तुम्ही.
नाही मॅडम, मला एक विचारायचा प्रश्न या अहवालबद्दल. या अहवाल साहेब बसा ना, तुम्ही काहून चालले?
नाही, अहवाल द्या, हे अहवाल घ्या तुम्ही.
अहो तुम्ही बसा ना दोन मिनटं, मला एक प्रश्न विचारू द्या
याच्यावर
घेऊन घ्या आणि हे करा.
मॅडम. मला मला विचारायचा हक्क आहे की नाही प्रश्न एक?
तुम्ही अहवाल घ्या, नंतर मग तुमचं काय म्हणणं आहे ते वरिष्ठांना विचारा.
हो हो घेतो ना घेतो ना मॅडम. एक प्रश्न विचारायचं, तुम्ही हे चौकशी केली तर माझा अर्ज वाचला का? मा मुळात माझा प्रश्न काय आहे ते वाचलं का तुम्ही अर्जामध्ये, तक्रारमध्ये?
अर्जानुसार आम्ही अहवाल केला. तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही वरिष्ठांना तुम्ही
नाही तसं नाही, तुम्हाला एक बोलावं लागेल ना, प्रत्युत्तर द्यावं लागेल ना. मी उत्तर करा प्रश्न करायलो तुम्हाला.
तुम्ही तसं करा ना, हे करा ना.
तसं नाही, तुम्ही हे अर्ज वाचला का माझा अहवाल लिहिण्याच्या आधी? माझी तक्रार वाचली का काय आहे?
अर्ज वाचला
नाही ना, हे माझी तक्रार आहे. याच्यात माझा प्रश्न होता की युनिटपेक्षा जास्त डीलरने पैसे का भरले आणि तहसीलने पास का केला, याचं उत्तर पाहिजे. कायद्यानुसार एक युनिट तुम्ही एक युनिटचं तुम्ही धान्य जास्त पास करू शकत नाही, बरोबर आहे मॅडम? आहे की नाही? आणि डीलरही त्या ऐकून घ्या ना मॅडम, डीलरही एक मिनिट ऐकून घ्या ना, डीलरही जास्त पैसे भरू शकत नाही युनिटपेक्षा.
माझं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते वरिष्ठांना करा. तुमचा अर्ज घ्या, आमचा अहवाल दिला आम्ही.
मग माझा प्रश्न होता की डीलरनं का भरला ना तुम्ही पास का केले इंगोले साहेब? अशी चौकशी तुम्हाला करायची होती.
सर्व चौकशी करून मला
पण अहवालमध्ये तुम्ही मुळात अर्जा माझा जे तक्रार आहे त्याचा एकही प्रश्न तुम्ही नाही उल्लेख केला.
अहवाल नसेल घेतो तर याच्यावर अपील करू शकता तुम्ही.
करा, तुम्ही करा मग. तुमचं म्हणणंच नसेल तर मग तुम्ही सांगा.
याच्यावर
म्हणजे तुम्ही पैसे खाऊन डीलर्सची पैसे खाऊन मॅनेज झाले.
आम्ही आम्ही
चौकशी समितीनं डीलर्सशी संगनमत करून खोटा अहवाल लिहिला.
आम्ही काही
आम्ही एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही.
बरं, मी असा शेरा लिहून देतो, मला अपीलमध्ये जा जायचं तर अहवाल घेतो ना, बसा ना, मी अहवाल घ्यायलो ना.
तुम्ही अहवाल घ्या काय काय बसा ना, अहवाल घ्या ना मग.
हो ना, मग मी उभा राहून घेऊ का?
नाही म्हणणं नाही ना, अहवाल घेतो म्हणते फक्त त्यांच्या हो ना,
अरे मग घ्या ना अहवाल. अहवाल का इतके वेळ
अहवाल घ्या
तुमच्या
कशाला बाबा तुम्ही अहवाल
ना,
प्रश्नाचं उत्तर दे.
घ्यायसाठी?
अरे
अ
अहवाल घ्या.
अरे उत्तर तुम्ही
तो प्रश्न, अरे प्रश्न मला विचारायचा हक्क आहे ना इंगोले साहेब.
तुम्ही पहिले पहिले तुम्ही हे पूर्ण वाचा, नंतर सांगा.
बोले साहेब
वाचलं ना मी, तिच्यात
माझ्याजवळ.
तुम्हाला अहवाल घ्या याचा.
माझा प्रश्नच नाहीये.